विक्रीसाठी काळविटाची शिंगे बाळगल्याप्रकरणी गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एकास केले अटक. विनापरवाना विक्रीसाठी स्वतःच्या जवळ काळविटाची शिंगे बाळगल्याप्रकरणी एकास गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 5 शिंगे हस्तगत करण्यात आले आहेत. ही कारवाई 16 जून रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. काळविटाची शिंगे बेकायदा विक्री करण्यासाठी एक इसम बाळीवेस येथे येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीवरून पथकाने बाळीवेस येथे सापळा रचला, तेव्हा एक इसम तेथे आला. सांगण्यात आलेले वर्णन व संशयास्पद हालचालीवरून पथक त्याच्या जवळ गेले. झडती घेतली असता त्याच्याजवळ 18 इंच लांबीचे 2, 14 इंच लांबीचे 2 तर 10 इंच लांबीचा एक असे एकूण 5 शिंगे आढळून आली. खात्री केली असता ही शिंगे काळविटाची असल्याचे लक्षात आले. पथकाने त्याच्याकडे चौकशी केली असता ही शिंगे बेकायदा विक्रीसाठी आणण्यात आल्याचे निदर्शनास आले. शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन नुरगुडे व त्यांचे तपास पथकाने ही कामगिरी पार पाडली. या प्रकरणी अजित अविनाश सरवदे, वय 34, राहणार हब्बू वस्ती, बुद्धविहार, देगाव रोड, सोलापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9, 39, 48, 49 ब व 51 या अन्वये गुन्हा दाखल झाला आहे.